नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. अपघातग्रस्त घोणसे घाटात सायलो बल्करला गंभीर अपघात झालाय. घोणसे घाटात अपघातांची मालिका सुरूच असते, त्यामुळे गंभीर अपघातांचं गांभीर्य महाराष्ट्र राज्य रस्ते विकास मंडळानं घेणं गरजेचं आहे. याचाच आढावा घेतलाय म्हसळा येथील आमचे प्रतिनिधी संजय खांबेटे यांनी. म्हसळा तालुक्यातील अपघातग्रस्त घोणसे घाटात सिमेंटने भरलेल्या सायलो बल्कर या ट्रकला अपघात होऊन ड्रायव्हर आणि क्लीनर दोघेही जागीच जखमी झाल्याचं पोलीस नाईक SD Palode यांनी म्हटलंय. मुंबई येथून सिमेंटने भरलेला 14 टायर आणि सुमारे 30 टन क्षमतेचा सायलो बल्कर राष्ट्रीय महामार्गावरून बुधवार दिनांक 20 रोजी 12:30च्या दरम्यान श्रीवर्धनकडे जात असताना तीव्र उतार आणि धोकादायक वळणावरून भरधाव जात असताना चालकाचं नियंत्रण सुटलं आणि ट्रकवरील नियंत्रण सुटल्यानं धबधब्याजवळ ट्रक जाऊन पलटी होऊन हा अपघात झाला. अपघातामध्ये ट्रक ड्रायव्हर विनोद कुमार विष्णुपाल वयवर्ष 28 आणि क्लीनर बिपिन कुमार जयराम वयवर्ष 26 हे दोघे जण जखमी झालेत. म्हसळा पोलिसांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर करण्यात आलाय. घोणसे घाटातील रस्त्यावर सूचना फलक असावेत अशी आग्रही मागणी घोणसे घाट संघर्ष समितीचे सदस्य आणि स्थानिक सामाजिक कार्यकर्ते अनिल महामुनकर यांनी केली आहे. या क्षेत्रात अद्यापपर्यंत किमान 25 ते 30 अपघात झाले असल्याचं सुद्धा महामुनकर यांनी म्हटलंय. अशाच काही महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेण्यासाठी फॉलो, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलला. नमस्कार.